आजचा Panantil Moti आहे विचारवंत आणि तत्त्वज्ञ जिद्दू कृष्णमूर्ती यांचा. स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. त्यांचं अमूल्य वचन: स्वातंत्र्य म्हणजे जे हवं ते करणं नव्हे, तर सत्य जाणून त्यानुसार जगणं. आपण अनेकदा स्वातंत्र्य म्हणजे बंधनं नसणं असं समजतो, पण खरं स्वातंत्र्य तेव्हा मिळतं जेव्हा आपण स्वतःला समजतो. आपले विचार, भावना, भीती आणि इच्छा यांना समजून घेतल्याशिवाय आपण स्वतंत्र होऊ शकत नाही. कृष्णमूर्ती सांगतात की खरी स्वतंत्रता म्हणजे जागरूकता, स्वतःच्या मनाचं निरीक्षण आणि सत्याशी प्रामाणिक राहणं. म्हणूनच स्वतःला ओळखा, आपल्या विचारांशी प्रामाणिक राहा, कारण तिथेच खऱ्या स्वातंत्र्याची सुरुवात आहे. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.